नमस्कार, छायाज किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पावट्याची उसळ करून दाखवणार आहे. खूप छान आणि मस्त लागते. हे नॉनव्हेजला पण विसरायला लावणारी आणि चमचमीत खूप छान अशी म्हणजे झालेले आहे. वास पण खूप छान यायला लागलेला आहे. तुम्ही अशी कधी पावट्याची उसळ केली आहे का? तर नक्की करून बघा. जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग आपण आता पावट्याची उसळ करायला घेऊया. आज आपण बनवणार आहे बघा पावट्याची उसळ बनवणार आहे. खूप छान अप्रतिम लागते बघा, तुम्ही एकदा नक्की करून बघा. हे बघा मी आता पावटे सोलून घेते. हे घरच्याच पावट्याचे आहेत शेंगा. हे बघा हिरव्यागार एकदम आहे, ताजा ताजा पावटा आणलेला आहे. तर असं मी आता सोलून घेणार आहे बघा. आणि बघून घ्यायचं आहे काय काय आता म्हणजे किडलेल्या असतात शेंगा, तर बघून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा एकदम छान हिरवागार असा पावटा आहे. बघा हे किती छान हिरव्यागार आहेत पावट्यातले बिया छान. आणि आता हे मी पाव किलोला थोडंसं जास्त घेतले, नाही तर पाव किलो आहे शेंगा या घेतलेल्या आहेत. आता हे सगळ्या सोलून घेणार आहे. इथे बघा मी पावटा सोलून घेतलेला आहे बघा. बघा किती छान एकसारखा असा कुठलाही असं निब्बर नाही बघा, एकदम कवळ्या कवळे बिया आहेत. तर याच्या मी आता उसळ करून दाखवणार आहे तुम्हाला. इथं बघा आपले पावटे तर सोलून झालेलेच आहेत. इथं तिखट घेतलं मी 1 चमचा आणि लसूण घेतलेला आहे, कोथिंबीर. आपण आता टोमॅटो कांदा चिरून घेऊया. इथं बघा कांद्याचं वरचं टलपर काढून घेतलेलं आहे आपण. मी इथं छोटे छोटे 2 कांदे घेतलेले आहेत. आपल्याला सुकं उसळ बनवायची आहे तर उसळीला थोडा कांदा जास्त लागतो, म्हणून मी छोटे छोटे 2 कांदे घेतलेले आहेत. आता हे एकदम बारीक चिरून घ्यायचे आहे आपल्याला. इथं बघा माझं आता कांदा चिरून झालेला आहे, टोमॅटो चिरून घेते मी आता. याच्यातल्या बिया काढून घ्यायच्या आहेत, मी याच्यातल्या बिया काढून घेणार आहे बघा इथं वाटीमध्ये, कारण बिया आपल्याला खायच नाही, बिया घ्यायच्या नाहीत, थोडंसं आंबटपणा लागतो म्हणून मी हे सगळ्या बिया ह्याच्या काढून घेणार आहे. शक्यतो ह्याच्यातल्या बिया खायचे नाहीत टोमॅटोमधल्या, मी बिया काढून ठेवल्या एकीकडं. हे आता टोमॅटो बारीक असं चिरून घ्यायचं आपल्याला. इथे बघा माझा टोमॅटो चिरून झालाय, याला पण आपण आता वाटीत काढून घेऊया.
इथे बघा माझा पावटा सोलून झाला आहे, कांदा चिरून झालेला आहे, टोमॅटो चिरून झालेला आहे. इथं मी तिखट घेतलं 1 चमचा, थोडीशी हळद घेतले, फोडणीसाठी जिरं मोहरी घेतले, लसूण घेतला आहे, चवीनुसार मीठ घेतले आणि कोथिंबीर घेतली. आपण आता हे पावटे आता भाजून घेऊया. इथं बघा मी तवा गरम करायला ठेवला आहे. आपण आता हे पावटे आहेत ना, त्याला चांगले डाग पडेपर्यंत आपण भाजून घ्यायचे आहेत. हे बघा इथं मी पावट्याला डाग पडेपर्यंत भाजून घेतलेलं आहे. मी तेल घातलेलं नाही याच्यामध्ये बघा, तरी पण एकदम तेल घातल्यासारखं दिसतंय याच्यामध्ये. तेल अजिबात घालायचं नाही पावटा भाजताना. याला आता भाजून आपण बाउलमध्ये काढून घेऊया. हे बघा बघू शकता असं पावटा भाजून घ्यायचा बघा, चांगला चरचरीत असा. आता आपण याला फोडणी देऊन घेऊया. इथे बघा मी कढई गरम करायला ठेवलेले आहे. आपण आता त्याच्यात छोटे 3-4 चमचे असं तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की आपण त्याच्यात जिरे मोहरी टाकून घेऊया. बघा जिरे मोहरी पण चांगली तडतडायला लागलेले आहे. जिरे मोहरी पण आपलं चांगलं फुललेलं आहे. आपण आता ह्याच्यात कांदा टाकून घेऊया. कांदा आपल्याला जास्त परतायचा नाही, एक मिनिटभर जरा थोडासा कलर चेंज होईपर्यंत आपण भाजून घ्यायचा आहे. इथं आपलं लसूण विसरलेला आहे फोडणीला द्यायला टाकायला, तर आपण आता लसूण घालून घेऊया. कांदा बाजूला सारून घेतलेला आहे मी आणि याला चांगलं परतून घेऊ. इथं बघा आपला लसूण पण चांगला परतलेला आहे, दोन्ही मिक्स करून घेऊया. इथं बघा आपला हलकासा कांदा भाजलेला आहे. आपण याच्यात टोमॅटो टाकून घेऊया. तुम्हाला टोमॅटो नाही टाकायचं तर टाकू नका. कोणाला टोमॅटो टाकून आवडते, कोणाला नुसता कांदा घालून आवडते, तर मी उसळ करणार आहे. इथे बघा आपला टोमॅटो पण 1 मिनिटभर परतलेला आहे. आपण आता ह्याच्यात मी जास्त का भाजत नाही तर कारण मी वाफेवरची उसळ करणार आहे. त्याच्यात आपण तिखट टाकून घेऊया, चवीनुसार मीठ टाकूया आणि याला मिक्स करून घेऊया आपण. याला बघा मिक्स केलेला आहे. आता हे पावटा आपण भाजलेला आहे ना, हा आपण त्याच्यामध्ये घालून घेऊया. म्हणजे आपल्याला कसं पावटा लवकर पावट्याबरोबर कांदा आणि टोमॅटो पण भाजून निघतंय. बघा जवळजवळ निम्मा अर्धा माझा पावटा म्हणजे भाजून झालेला आहे. बघा हे का एकदम चुरा होतोय असं.
तर ह्याला पण आपण आता मिक्स करून घेऊया. बघा काय छान मस्त सुरेख असं दिसायला लागलेले आहे उसळ. तर मी ह्याच्यात पाणी अजिबात घालणार नाही, असंच मी वाफेवरती शिजवून घेणार आहे. ह्याच्यावरती झाकण ठेवून शिजवून घ्यायचं एक 5 मिनिट. हे बघा, इथं आता मी सगळं मिक्स केलेलं आहे बघा. आता याच्याबरोबर आपला कांदा पण परततोय आणि pavta पण शिजतोय आणि टोमॅटो पण चांगले शिजतोय. तर याच्यात पाणी अजिबात घालणार नाही मी. याच्यावरती आपण आता एक ताट ठेवायचं आहे, प्लेट किंवा ताट ठेवायचं आणि याच्यात वरती पाणी ठेवायचं आहे. त्या ह्याच्यामुळे आपल्या खाली वाफेमुळं चांगला pavta शिजतोय आणि चव पण खूप छान लागते. तर तुम्ही असं एकदा करून नक्की ट्राय करून बघा. याला एक आपण आता 5 मिनिटं शिजू द्यायचं आहे. इथं बघा आपण बघू शकताय आता याच्यावरती मी पाणी ठेवलेलं आहे. मी मधून मधून असं एक एक मिनिटाला असं बघितलं, चेक केलेलं आहे, कारण आपण असंच ठेवायचं नाही, नाहीतर आपली भाजी जळू शकते. ते बघा खाली अजिबात लागलेली नाही बघा, किती छान मस्त असे झालेले आहे. आणि आपला pavta पण शिजलेला आहे बघा, तुम्हाला दाखवते बघा, एकदम पीठ ह्याच्यासारखा झालेला आहे, मऊसूत असं शिजलेला आहे बघा. हे बघा मऊ एकदम शिजलेला आहे. तर आपण आता गॅस बंद करूया. एकदम आपल्याला पहिल्यांदा कांदा एकदम भाजायचा नाही, कारण ह्याच्याबरोबर तेलावरती चांगला भाजून निघतो. बघा किती छान मस्त अशी उसळ झालेला आहे. आपण आता याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया. आता आपण सर्व करूया. इथं आपण पावट्याची उसळ सर्व करूया बघा. इथं बघा छान अशी पातळ मस्त अशी भाकरी केलेली आहे, फुगलेली एकदम टम्म फुगलेली अशी आणि कुरकुरीत केलेलं आहे. इथं आपली भाकरी आणि पावट्याची उसळ, बुक्कीनं फोडलेला कांदा. इथं माझी पावट्याची उसळ करून तयार आहे. माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. आता मी तुम्हाला खाऊन पण दाखवते बघा पावट्याची उसळ बघा, कुरकुरीत एकदम भाकरी आहे गरम गरम. हे बघा खूप छान मऊ असे शिजलेलं आहे उसळ पण आणि कुरकुरीत भाकरी पण छान एकदम झालेले आहे. आणि इथे मी बुक्कीनं फोडून कांदा पण घेतलेला आहे खायला. खूप छान उसळ झालेला आहे, तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा.